गडहिंग्लज तालुक्यातील शेंद्री इथं उद्या मंगळवारी लावणी महोत्सव तर बुधवारी विविध शर्यती आणि भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा श्री सिद्धेश्वर आणि लक्ष्मी यात्रेनिमित्त करण्यात आलंय आयोजन. गडहिंग्लज तालुक्यातील शेंद्री इथं श्री सिद्धेश्वर, लक्ष्मी, भावेश्वरी, हनुमान, काळभैरव आणि मरगुबाई या देवी देवतांच्या पंचवार्षिक यात्रा सुरू आहेत. 11 मे पासून या निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली असून या निमित्तानं उद्या मंगळवारी 14 मे रोजी लावणी महोत्सव तर बुधवारी विविध शर्यती आणि भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. लावणी महोत्सवात सुप्रसिद्ध नर्तिका शिवकन्या तोडकर, पूजा कदम आणि त्यांचा ग्रुप सहभागी होणार असून मंगळवारी रात्री 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तर बुधवारी जनरल बैलगाडी, जनरल घोडागाडी, टांगागाडी, पाडा आणि बैल, नवतर घोडागाडी अशा विविध शर्यती होणार आहेत. रात्री 10 वाजता तोडकर मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या गटासाठी भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये 40,000ची भरघोस बक्षिसं दिली जाणार आहेत. या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटी आणि आयोजकांकडून करण्यात आलंय.